अगं बोल की काहीतरी.
काय बोलू मी आता, तूच सांग. आज आलायस तू पाच मिनिटाचा वेळ काढून फक्त. गेले किती दिवस झाले मी म्हणते मला पिक्चरला जायचं आहे, मला तुझ्यासोबत टाईम स्पेंड करायचा आहे. काय करतोयस तू? कुठं बिझी आहेस तू? तू काय
अगं रोज मैदानं पडलेत, मला त्या मैदानासोबत रोज काम करायला लागते. आपली मैदान मैदान आपली बैलं जर नसली तरी मला दुसऱ्यांच्या बैलांसाठी मला व्हिडिओ करायला जायला लागतात. त्यांच्यामुळं तर इथपर्यंत मी पोचलो आहे आता.
ऐक ना, तू बैलांसोबतच लग्न कर. तुझं माझ्यावर प्रेमच नाही आहे, टाइमपास करतोय तू माझ्याशी.
अगं टाइमपास टाइमपास करतोय का मी तुझ्यासोबत? अगं मी वेळ काढून माझ्यासाठी पाच मिनटं आलो असतो का सांग? सेमी फायनल फायनल सोडून मी इथपात्र आलो आहे. आता मला लगेच जायचं आहे. बघ किती जणांचे मला कॉल आले आहेत, मी एक बी कॉल रिसिव्ह केला नाही. कारण ज्या लोकांनी मला बैलगाडी क्षेत्रामध्ये एवढं प्रेम दिले ते मला आतापर्यंत कोणीच दिलं नाही. आणि तुझ्याकडनं तू एक मला भेटलेस, खरोखर मी तुला कधी विसरू शकत नाही. मी बैलाच नाही विसरू शकत नाही आणि तुला बी विसरू शकत नाही. सर्वात मोठी बातमी म्हणजे, महत्त्वाची बातमी म्हणजे फॅन लोक, त्यांच्यामुळे मला इथपात्र त्यांनी आणले.
पुढं नाही ना काय?